एका युगापासून आम्ही एका अशा योग्य व्यक्तीच्या शोधात होतो जी जनकल्याणाकरता आमच्या सिद्धीचा योग्य उपयोग करू शकेल. आम्हाला दिसून येत आहे की भविष्यात आतताई शक्तींपासून आर्यावर्तांचं रक्षण करण्याचा भार तुलाच उचलावा लागेल आणि त्या समयी या दिव्य अस्त्रांची तुला आवश्यकता भासेल. राम, क्षत्रियांना शस्त्र धारण करणं आवश्यक आहे, परंतु शस्त्र धारण करण्याचेही काही नियम असतात. देश, समाज आणि निर्बल प्राणी यांच्या रक्षणासाठी शस्त्र हाती घेणं हे वीरपुरुषाचं कर्तव्य आहे, धर्म आहे. परंतु आपला अहंकार अथवा आपल्या बलाचं प्रदर्शन करण्याकरता कुणावर वार करणं, कुणावर हल्ला चढवणं वीरपुरुषांचा धर्म नाही.